नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. लताताई सुभाष चव्हाण आरंभी साखरा जिल्हा परिषद मतदारसंघातून इच्छुक. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी उमेदवारी दिली तरच निवडणूक रिंगणात उतरणार. आरंभी ग्रामपंचायतचा सदस्य लताताई सुभाष चव्हाण यांनी आपण आरंभी साखरा जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेना उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरणार असल्याची इच्छा व्यक्त केली आहे. जर का आपल्याला पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी लढण्याचा आदेश दिला तरच आपण निवडणूक लढणार असल्याचे लताताई चव्हाण यांनी सांगितले. आपणास सामाजिक उपक्रम राबवण्याची आवड असल्याने आपण गेल्या 3 वर्षापासून शेतकऱ्यांचा आवडता पोळ्या या सणाला काजू, बदाम व ढेप वाटप करीत आहे. पोळ्याच्या दिवशी बैलांना झूल, व्यसन निशुल्क वाटप. कित्येक वर्षापासून परिसरातील लग्नकार्यात, धार्मिक उत्सवात टँकरने पाणी पुरवठा, आरंभी दाभा रस्त्यावर स्वखर्चाने मुरुम टाकणे, जनावराकरिता हौद बांधून पिण्याची व्यवस्था करणे, साखरा आरंभी परिसरातील गणेशोत्सव व दुर्गोत्सव मंडळांना भरीव मदत, परिसरातील नागरिकांमध्ये सामील होऊन सुख दुःखात उपस्थित राहणे, सात्वनपर आर्थिक मदत करणे, मंदिर उभारण्याकरिता सक्षमपणे पुढाकार घेणे, सामाजिक धार्मिक क्षेत्रात सामील होऊन मदत करणे, अशा विविध सामाजिक उपक्रमामुळे जनतेशी आपली नाळ जोडल्याने जनसेवेचे व्रत पुढे चालू राहावे याकरिता आपण साखरा आरंभी जिल्हा परिषद मतदारसंघातून पालकमंत्री नामदार संजय भाऊ राठोड यांनी उमेदवारी दिल्यास समर्थपणे लढणार असल्याचे दानशूर व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध असलेल्या लताताई सुभाष चव्हाण यांनी सांगितले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.